नमस्कार, मी रवी आंबोरे आणि आपण पाहतात Sakshar India Live. जाणून घेऊयात दिवसभरातील ताज्या घडामोडी.
सिडको सफाई कर्मचाऱ्यांकडूनच कचरा जाळण्यात येत आहे. सिडको महानगर एक येथे पाईपलाईन रोडच्या बाजूला सिडकोकडून कचऱ्याची योग्य प्रकारे विल्हेवाट न लावता रोडच्या कडेला सफाई कर्मचाऱ्यांकडून कचरा जाळण्यात येत असल्याचा धक्कादायक प्रकार शनिवारी घडला आहे. वैज्ञानिकांच्या मते मोकळ्या जागेत जैविक कचरा जाळणे म्हणजे अत्यंत घातक अशा पर्सिस्टंट ऑर्गॅनिक पॉल्युटंट्सना जन्म देणे आहे. त्यामुळे नागरिकांनी, कर्मचाऱ्यांनी मोकळ्या हवेत जैविक कचरा जाळू नये. ज्याप्रमाणे सुका व ओला कचरा वेगळा करण्यात येतो, त्याचप्रमाणे जैविक कचरा देखील वेगळा गोळा करण्यात यावा असा नियम असूनही या नियमाचे पालन करण्यात प्रशासन तसेच जनतेत गांभीर्य नाही. पर्सिस्टंट ऑर्गॅनिक पॉल्युटंट्सचे अनेक स्रोत हे आहेत. याचे औद्योगिक कचरा आणि दैनंदिन जीवनातील वस्तू असे वर्गीकरण करण्यात येते. जैविक कचरा मोकळ्या जागेत जाळल्यामुळे पर्सिस्टंट ऑर्गॅनिक पॉल्युटंट्स तयार होतात. हा कचरा अत्यंत घातक असून मानवी शरीरावर त्याचे विपरीत परिणाम होतात. यामध्ये घरातील कार्पेट, फूड पॅकिंगकरिता वापरण्यात येणारे साहित्य तसेच लोखंडाचे तुकडे, टायर व रबर, सीडी, लॅपटॉपचा कीबोर्ड, एलसीडी यांसारख्या अनेक गोष्टींचा समावेश आहे. यावर योग्य ती उपाययोजना व्हावी असे नागरिकांकडून संताप व्यक्त होत आहे. Sakshar India Live News साठी राजू जंगले, वाळूज.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.